श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
पवित्र महिना मार्गशीर्ष 13 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान कार्तिकेय आणि खंडोबा यांना समर्पित हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी खंडोबांची भगवान शंकराचे रूप म्हणून पूजा केली जाते. हा या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चंपाषष्ठी 18 डिसेंबर 2023 रोजी साजरी करण्यात येणार आहे, म्हणजे सोमवारी चंपाषष्ठी आहे. आणि महाराष्ट्रात चंपाषष्ठी मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. या उत्सवाच्या कथेनुसार मल्ल आणि मणी या दोन राक्षस भावांनी जीवन असह्य केले होते. त्यांच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी भगवान शंकर खंडोबाच्या रूपात अवतरले. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात अशी मान्यता आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने राक्षसांचा नाश करून देव आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकराचे रूप असलेल्या खंडोबांची पूजा केली जाते. आणि उद्या सकाळी आपल्याला हे एक फळ घरी घेऊन यायचं आहे, ज्याच्यामुळे आपली प्रत्येक इच्छा ती एका दिवसात पूर्ण तर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल, कर्ज असेल, अडचणी असतील, त्या सगळ्या दूर होणार आहेत. पैसा संबंधित जेवढ्या पण समस्या आहेत त्या दूर होणार आहेत. त्याच्याकरता आपल्याला ह्या एक फळाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. त्यासंबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर जे फळ आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्या घरात घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला धतुराचं फळसुद्धा म्हटलं जातं, आमच्या इथे त्याला धोत्र्याचं फळ म्हणतात. तर ते आपल्याला सकाळी घेऊन यायचं आणि त्याच्याबरोबर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर धोत्र्याचं जे फळ आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर ते का प्रिय, त्यामागे पण एक छोटीशी रोचक अशी पौराणिक कथा आहे, तो मला ती सांगून देते. जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा समुद्रमंथनातनं विषाचा कळश बाहेर आला. तर प्रत्येकाला असं, प्रत्येक देवी देवतांच्या मनामध्ये हे आलं की हा जो विषाचा कळश आहे तो कोण प्राशन करेल. तेव्हा महादेवांनी जो आहे ते विष ग्रहण केलं आणि त्या विषाला आपल्या कंठात साचवलं.
याचमुळे धोत्रा हे फळ विषारी असल्याने त्याला विषाचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून भगवान महादेवांना अर्पण केले जाते. तसेच धोत्र्याचे जे फूल असतं ते सुद्धा महादेवांना अर्पण केलं जातं. धोत्र्याचं फळ हे विषारी असतं म्हणून ते आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकत नाही, पण ते आपल्याला महादेवांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे महादेवांची अखंड कृपा आपल्यावर होत असते. तर एवढं महत्त्व आहे ह्या धतुऱ्याच्या फळाला. तर हे आपल्याला उद्या सकाळी आपल्या घरी घेऊन यायचं आहे. सहज कुठेही तुम्हाला हे फळ जे आहे ते मिळून जाईल. आणि आपल्या घरी आणल्यानंतर जे आहे आपल्याला देवघरासमोर घेऊन हे फळ बसायचं आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरती हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आणि त्याला सगळ्यात पहिला जल अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर थोडा दुधाने पुन्हा अभिषेक करायचा आहे, पुन्हा आपल्याला त्याच्यावर जल अभिषेक करायचा आहे आणि ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर जे आहे हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला त्या हळदीमध्ये व्यवस्थित मिक्स लावून म्हणजे त्या फळाला आपल्याला ती हळद व्यवस्थित लावून घ्यायची आहे. फक्त हळद लावताना तुम्हाला काळजीही घ्यायची आहे की त्या धोत्र्याच्या फळाला काटे असतात, ते आपल्याला लागले नाही पाहिजेत, म्हणून व्यवस्थित सावकाशपणे त्याला हळद ही तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे आपल्या देवघरामध्ये जर खंडोबांचा टाक असेल तर त्याच्यासमोर आपल्याला हे धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर तिथेसुद्धा अर्पण केलं तरीही चालणार आहे. जेव्हा आपण अर्पण करतील तेव्हा आपल्याला 108 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार ह्याचं जयघोष करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्रोच्चार 108 वेळा केला तरीही चालणार आहे. आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला हे धोत्र्याचं फळ तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये ह्याचा आपल्याला उपाय करायचा आहे, कारण प्रदोष काळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे तेव्हा जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. तर आपल्याला प्रदोष काळामध्ये काय करायचं, प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळाच्या 1.5 तास अगोदरचा आणि 1.5 तास नंतरच्या जी वेळ असते त्याला प्रदोष काळ म्हणतात. तर तेव्हा आपल्याला जे आहे हे धोत्र्याचं जे फळ आपण आपल्या देवघरामध्ये ठेवले ते तिथनं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लोटा जलसुद्धा घ्यायचा आहे आणि हे घेऊन जे आपल्याला जायचं आहे महादेवांच्या मंदिरामध्ये आणि तिथे हे धोत्र्याचं फळ आपल्याला अर्पण करायचं. पण अर्पण करायची एक विशिष्ट पद्धत आहे. जे धोत्र्याच्या फळाला खाली एक दांडी असते, तर ती जेव्हा आपण अर्पण करतील तर जी ती दांडी आहे ती आपल्या विपरीत दिशेला असली पाहिजे, म्हणजे फळ जे आहे ते आपल्या साईडला असलं पाहिजे आणि त्याची जी देठ असते ती महादेवांच्या साईडला असलं पाहिजे, असं आपल्याला ते अर्पण करायचं. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आपल्याला ते महादेवांसमोर अर्पण करायचं. आणि त्याचबरोबर जो आपण एक लोटा जो आपण घरनं पाणी घेऊन गेले होते ते सुद्धा महादेवांवर एक धारेने आपल्याला अर्पण करायचं. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा मंत्रोच्चार करत आपल्याला ते पूर्ण पाणी महादेवांवर अर्पण करायचं. तिथेच बसायचं आणि 7 वेळा आपल्या मनातली इच्छा आपल्याला महादेवांना सांगायची की कोणत्या इच्छेने आपण हा उपाय करत आहेत. आणि जे आहे एवढं फक्त लक्षात ठेवा, कोणताही उपाय आपण करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा कित्येक पटीने जास्त हा फायदा मिळणार आहे. असं केल्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यातल्या जेवढ्या आपण आर्थिक समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि पैसे येण्याचे अनेक मार्ग आपल्या घरामध्ये खुले होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.